गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. चैत्र महिना स्वामी भक्तांसाठी विशेष मानला जातो. सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी स्वामींनी अवतार कार्याची समाप्ती केली. या दिवशी विशेषत्वाने स्वामींचे स्मरण केले जाते. श्री स्वामी समर्थ यांचे परमशिष्य चोळप्पा यांच्या निवासस्थानाजवळ स्वामींना समाधिस्थ करण्यात आले. असे म्हणतात की स्वामी महाराज पुन्हा कर्दळीवनात लुप्त झाले, तरी देखील आजही ते समस्त भक्तांच्या पाठीशी सदैव उभे आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असे आश्वासन देणारे श्री स्वामी समर्थ हे अनेक श्रद्धाळूंचे श्रद्धास्थान. श्रीपाद श्रीवल्लभ व श्री नरसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रेयांचे ते तिसरे पूर्ण अवतार आहेत अशी मान्यता आहे. मी नरसिंहभान असून श्री शल्यमजवळील कर्दळीवनातून आलो आहे, हे स्वामींचे उद्गार ते नरसिंह सरस्वतींचा अवतार असल्याचे सुचवतात. मंगळवेढ्याहून पहिल्यांदा ते अक्कलकोट नगरीत आले तेव्हा त्यांनी गावातील खंडोबा मंदिरात मुक्काम केला. कर्दळीवनात प्रकट झाल्यानंतर स्वामींनी गंगातीरी प्रयाण केले. गंगातीरी भ्रमण करता करता ते कलकत्त्यास गेले व तिथे त्यांनी महाकालीचे दर्शन घेतले. नंतर काशी, प्रयाग असे भ्रमण करीत ते उत्तरेकडून दक्षिणेस आले. स्वामींनी भ्रमणकाळात अनेकांना दृष्टांत दिल्याचे सांगितले जाते. स्वामी पुण्यतिथी निमित्ताने दत्तगुरूंचे, स्वामींचे गुरुचरित्र, दत्तबावन्नी, स्वामीचरित्र सारामृताचे पठण करावे. प्रत्येकाने आयुष्यात एकदा तरी गुरुचरित्राचे पारायण करावे. जी व्यक्ती स्वामी सेवा, दत्तसेवा करते तिला कधीही भूत, प्रेत, पिशाच यांचा बाधा होत नाही. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी राजाधिराज योगीराज परब्रह्म अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.